नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी परीक्षा बोर्ड परीक्षा निकाल 2025 चा लवकरच जाहीर होईल. आता या संदर्भात चर्चा करणार आहोत. हा निकाल तुम्ही कुठल्या वेबसाईटवरती बघू शकता, कसा बघू शकता यावर चर्चा करायची आहे आणि 11वीची ऍडमिशन प्रोसेस कशी असणार त्यावर सुद्धा चर्चा करूयात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा, 12वीची बोर्डाची परीक्षा यावर्षी खूप लवकर झाली होती, त्यामुळे निकाल सुद्धा लवकर लागणार असं सांगण्यात आलं होतं. 15 मेच्या आत दहावी आणि 12वीचे निकाल लागतील असं सांगण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने 12वीचा निकाल ऑलरेडी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागलेला आहे. तर दुसऱ्या आठवड्यामध्ये दहावीचा निकाल लागण्याची दाट शक्यता आहे, तो 15 मेच्या आतच लागेल. ओके, तर यावर आपण चर्चा करू कशा प्रकारे आपण हा निकाल बघू शकतो, कुठल्या लिंकवरती तुम्हाला आता दहावीचा निकाल बघता येणार, या चर्चा आपल्याला करायच्या आहेत. परंतु ही चर्चा पुढे नेण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण आपण या युट्यूब चॅनलवर येत्या काळात 11वीच्या व्हिडिओ सुद्धा अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर 11वीची ऍडमिशन प्रक्रिया यावर्षी ऑनलाईन होणार आहे, त्या अनुषंगाने हे ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे त्या मुद्द्यावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट ही आजची चर्चा असणार आहे. तर जाऊयात पटकन पुढे मित्रांनो. बघा, हा जो निकाल आहे आता दहावीचा तो साधारणतः 15 मेच्या आतच लागेल, लवकरच येते. आता 2-3 दिवसामध्ये आपला निकाल लागणार आहे. आजची तारीख 10 आहे, त्याच्यामुळे 2-3 दिवसात तुमचा इयत्ता दहावीचा निकाल लागणार. ओके, तर याच्यामध्ये बघा, हा निकाल बघण्यासाठी या ठिकाणी बघा, इथे जर आपण बघितलं तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, 3 लिंक आहेत. तर त्या 3 पैकी तुम्ही कुठल्याही लिंकवर क्लिक करू शकता. तर या तिघांपैकी तुम्ही कुठल्याही लिंकवर क्लिक करू शकताय आणि दहावीचा निकाल बघू शकता. आता या लिंकवर क्लिक केल्यावरती काय होईल, या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे इथे बघा, अशा प्रकारे एक इंटरफेस येईल आणि इथे तुम्हाला SSC examination result February 2025 असं दिसेल. आणि इथे आपल्याला तुमचा सीट नंबर जो काय असेल तो तुम्हाला डायल करायचा आहे, टाईप करायचा सीट नंबर आणि तुमच्या आईचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, काय असेल ते नाव तुम्ही या ठिकाणी आईचं टाकायचं आणि या व्ह्यू रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यू रिझल्टवर क्लिक केलं की तुम्हाला लगेच तुमचा रिझल्ट जो आहे इयत्ता दहावीचा तो समोर दिसेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही सगळी प्रोसेस आहे. समजली नसेल तर व्हिडिओ परत बघा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला 2-3 लिंक मिळतील. पहिल्या लिंकवर नाही, कारण एका टायमाला बरीचशी मुलं पाहत असतात, त्याच्यामुळे एका लिंकवरती ट्रॅफिक असते, तिथं जर नाही बघता आला तर मग दुसरी लिंक आहे खाली, त्याच्यानंतर तिसरी लिंक आहे. 3-3 लिंक मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तुम्हाला फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट, 11वीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे यावर्षी ऑनलाईन होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं त्या अनुषंगाने सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओज, तो फॉर्म कसा भरायचा त्या संदर्भातला व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमच्यासाठी अपलोड करणार आहोत. त्याच्यामुळं आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.